हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 32 साईज princess cut ब्लाऊजची संपूर्ण कटिंग बघणार आहोत. त्याचबरोबर 32 साईज आंब्रेला बाही कशी कटिंग करायची या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर स्टेप बाय स्टेप आणि अगदी सविस्तरपणे सांगणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे नक्कीच समजेल. आणि जरी काही समजलं नसेल तरी मला कमेंट करून नक्कीच विचारा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर बघू शकता तुम्ही अस्तर घेतलेला आहे आणि ब्लाऊजचं पीस देखील घेतलेला आहे. तर ब्लाऊजचं पीस आपण साईडला ठेवूयात आणि अस्तरची कटिंग करून घेऊयात. तर हे अस्तर जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचं आहे आणि बंद साईडने पाठीमागचा भाग टाकायचा आहे. तर बघू शकता अस्तर घेतलेला आहे. तर बंद साईडने जो आपल्याला पाठीमागचा भाग टाकायचा आहे तर अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि ब्लाऊजचा पाठीमागचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने टाकायचा आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13.5 इंच, तर त्यात आपल्याला 1 इंच ॲड करायचे आहे 14.5. ओके, तर अशा पद्धतीने 14.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे तिथून पुढे शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच, मुंडा देखील घ्यायचा आहे 5.5 इंच. तर मुंड्याची मार्किंग केलेली आहे तर आपल्या छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर ब्लाऊजचा जो भाग आहे तो 32 साईजचा ब्लाऊज आहे, तर 32चा चौथा भाग करून घ्यायचा आहे 8 आणि त्या 2 इंच ॲड करायचे आहेत 9 आणि 10. तर बघू शकता मार्किंग केलेले आहे त्यावरती अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि 10 इंचाला मार्किंग करायचे आहे. तर या 10 मधून अर्धा इंच कमी करायचं आहे आणि खाली कमरेचं माप टाकून घ्यायचं आहे. तर 9.5 इंचाला मार्किंग करायचे आहे बघा, आणि मार्किंग केलेली आहे त्यावरतीच अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. तर या काटकोनातून 1.25 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मुंड्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता मार्किंग केलेले आहे त्यावरतीच अशा पद्धतीने गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर बंद साईडने 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि खोल गळा टाकायचा आहे. पाठीचा गळा आहे आपला 10.5 इंच, तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि 10.5 इंचाला मार्किंग करायचे आहे. ओके, तर मार्किंग केलेले आहे तिथं खालच्या साईडने अशा पद्धतीने 3 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि आखून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. म्हणजे आपला जो गळा आहे हा गोल गळा डीप तयार होईल. तर अशा पद्धतीने याला आकार देऊन घ्यायचा आहे. ओके, तर बघू शकता आकार देऊन झालेला आहे. या पाठीमागच्या भागाची मार्किंग करून झालेली आहे. सो तुम्हाला गोल आकार जर डीप हवा असेल तर अशा पद्धतीने खालच्या साईडने 3 इंचाला मार्किंग करायची आणि हा जो गोल आकार आहे तो अशा पद्धतीने थोडासा बाहेरच्या साईडने आकार देऊन कटिंग करून घ्यायचा आहे.
तर समोरच्या भागाचे मार्किंग करण्यासाठी अशा पद्धतीने बघू शकता मी सिंगल पेपर घेतलेला आहे. तर पेपरवरती अगोदर मार्किंग करणार आहोत आणि पेपर पॅटर्न ठेवून आपण अस्तरवरती ठेवून कटिंग करणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने उंची घ्यायची आहे आपल्याला ब्लाऊजची. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13.5, तर त्यात आपल्याला 2 इंच ॲड करायचे आहे 14.5 आणि 15.5. तर अशा पद्धतीने 15.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला 5.5 इंच. तर 5.5 इंचाला अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे. तिथून खाली मुंड्याचं माप टाकायचं आहे. मुंडा देखील घ्यायचा आहे आपल्याला 5.5 इंच. तर 5.5 इंचाला मार्किंग केलेले आहे. तर आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर बत्तीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे 8 आणि त्या 2 इंच ॲड करायचे आहेत 9 आणि 10. तर या 10 मधून अर्धा इंच कमी करायचा आहे आणि खाली अशा पद्धतीने 9.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि समोरचा भाग टाकायचा आहे. तर पुढचा गळा आहे आपला 6.5 इंच. तर मार्किंग केलेले आहे तिथून खाली टेप ठेवायचा आहे आणि 6.5 इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावर अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे आणि गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर या काटकोनातून 0.75 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि गोल आकार देऊन घ्यायचा आहे. ओके. तर प्रिन्स कटचा आकार देण्यासाठी खालच्या साईडने टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि 3 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि या साईडने अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि याच्या निम्म घ्यायचं आहे. तर टेप अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे तिथून पुढे 3.5 इंचाला मार्किंग करायचे आहे. बघा 3.5 इंचाला मार्किंग केलेले आहे, बघू शकता. तर या काटकोनात अशा पद्धतीने 0.75 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर 5.5 निम्म घ्यायचं आहे. बघा वरच्या साईडने 5.5 निम्म घ्यायचं आहे, मार्किंग करायचे आहे. आतल्या साईडला अर्धा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मुंड्याला गोल आकार अशा पद्धतीने आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता गोल आकार देऊन झालेला आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच अशा पद्धतीने प्रिन्स कटचा जो आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे. हा जो आकार आहे तो मुंड्यात अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. बघा ओके, तर ही जी मार्किंग केलेली आहे इथून पुढे आपल्याला 1.5 इंचाला मार्किंग करून ही जी कटोरी आहे प्रिन्स कटची ही वाढवायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मार्किंग करून झालेली आहे. तर मार्किंग केलेली आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने कटिंग करून झालेली आहे. पेपर घ्यायचा आहे आणि त्यावरती ही कटोरी जी आहे ती ठेवायची आहे अशा पद्धतीने आणि मार्किंग केलेली आहे तिथून पुढे 1.5 इंचाला मार्किंग करून ही कटोरी आपल्याला वाढवायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ही कटोरी ठेवायची आहे आणि इथून पुढे 1.5 इंचाला मार्किंग करायची आहे अशा पद्धतीने. तर बघू शकता हा जो आकार आहे तो जोडून घ्यायचा आहे. ओके, खालच्या साईडने देखील अशाच पद्धतीने जोडून घ्यायचं आहे बघा आणि साईडच्या कडेने यावरती मार्किंग करून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी आकार दिलेला आहे आणि हा जो प्रिन्स कटचा भाग आहे तो आपला तयार झालेला आहे. तर मार्किंग केलेली आहे त्यावरच कटिंग करून घेऊयात. तर बघू शकता ही जी कटोरी आहे ती आपली तयार झालेली आहे. बघू शकता हा जो पेपर पॅटर्न आहे तो अस्तरवरती ठेवायचा आहे, साईडच्या कडेने मार्किंग करायची आहे आणि कटिंग करून घ्यायची आहे. तर पाठीमागच्या साईडचा भाग कट करून झाल्यावरती हा जो समोरचा भाग राहिलेला आहे यावरती हा जो पेपर पॅटर्न आपण कट केलेला आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि साईडच्या कडेने मार्किंग करून कटिंग करून घ्यायचे आहे.
अशा पद्धतीने पुढच्या साईडची कटोरी जी आहे प्रिन्स कटची ती आपली झालेली आहे तयार. पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग कट करून झाल्यावरती जे उरलेलं अस्तर आहे ते अस्तर घेतलेलं आहे मी. तर ते अस्तर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि बंद साईडने बाहीची लांबी टाकायची आहे. तर बाहीची लांबी आहे 3.5 इंच, तर त्यात आपल्याला 1 इंच ॲड करायचे आहे 4.5. तर बघू शकता बंद साईडने अशा पद्धतीने टेप ठेवायचं आहे आणि 4.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे. इथून वरती आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर 32चा चौथा भाग करून घ्यायचा आहे 8 आणि मार्किंग केलेले आहे. तिथून पुढे 2 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून खाली 1 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. तर बाहीला आकार देण्यासाठी या 8च्या निम्म घ्यायचं आहे, 4 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून 0.75 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि परत एकदा 0.75 इंचाला मार्किंग करायचे आहे. आणि आपल्या डोळ्यांचा आकार असतो अशा पद्धतीने या बाहीला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता हा आकार आपला तयार झालेला आहे. तर अगोदर आपण बाहेरचा आकार कट करून घेऊयात. तर ही बाही अशा पद्धतीने ओपन करून घ्यायची आहे आणि आतल्या साईडचा जो आकार आहे तो अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता ही जी बाही आहे ती आपली तयार झालेली आहे. हे बघा परफेक्ट असा आकार देऊन झालेला आहे. तर या ब्लाऊजची जी बाही आहे ती आपल्याला आंब्रेला बाही तयार करायची आहे, पण आतल्या साईडने अशा पद्धतीने आपल्याला अस्तर लावायचं आहे आणि मग नंतर वरच्या साईडने फ्रिल जी आहे अम्ब्रेलाची ती जोडून घ्यायची आहे. तर ही आंब्रेला बाही कशी कटिंग करायची हे मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आंब्रेला बाही कटिंग करण्यासाठी तर बघू शकता मी बंद साईडने पेपर घेतलेला आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने पेपर घ्यायचा आहे बंद साईडने. तर बाहीची कटिंग करण्यासाठी आपल्याला छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे. तर या आंब्रेला स्लीवची कटिंग करण्यासाठी आपल्याला छातीचा चौथा भाग करून त्याचा निम्मा घ्यायचा आहे. तर 32 साईजचा ब्लाऊज आहे हा, तर 32चा चौथा भाग करून घ्यायचा आहे 8 आणि 8चे निम्मा घ्यायचा आहे, म्हणजे 4 इंचाला मार्किंग करायचे आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने खालच्या साईडने वरती 4 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून अशा पद्धतीने खालच्या साईडला देखील 4 इंचाला मार्किंग करायचे आहे. तर या काटकोनातून अशा पद्धतीने हा जो राऊंड आहे तो आकार देऊन घ्यायचा आहे बघा.
तर मार्किंग केलेले आहे त्यावरती अशा पद्धतीने डार्क मार्किंग करून घ्यायचे आहे. तर ही झाली पहिली स्टेप. दुसरी स्टेप म्हणजे मार्किंग केलेली आहे तिथून पुढे 2 इंचाला मार्किंग करायचे आहे अशा पद्धतीने. तर बघा मार्किंग केलेले आहे ना त्यावरती अशा पद्धतीने डार्क मार्किंग करून घ्यायचे आहे. तर ही झाली आपली दुसरी स्टेप. तर काही जास्त काय अवघड नाही आंब्रेला बाही तयार करण्यासाठी. तर बघू शकता ही झाली आहे दुसरी स्टेप. तर इथून पुढे आपल्याला बाहीची जी उंची आहे, लांबी आहे ती टाकायची आहे. तर बाहीची लांबी आहे इथं 4 इंच, तर त्यात मी 1 इंच ॲड करणार आहे 5. तर अशा पद्धतीने 5 इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे ना त्यावरतीच नंतर ना डार्क मार्किंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने राऊंडला राऊंड म्हणजे ह्याचा तयार करायचा आहे. तर जास्त काय अवघड नाही. जर नवीन शिकत असाल आणि आपला आजचा हा व्हिडिओ जर बघत असाल तर सहजच तुमच्या लक्षात येत असेल. खूप सोपी पद्धत सांगत आहे मी. सो स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच अशा पद्धतीने डार्क मार्किंग करून घ्यायचे आहे बघा. ओके, तर बघू शकता अशा पद्धतीने ही आंब्रेला बाही जी आहे ती मार्किंग करून झालेली आहे. तर कटिंग कशी करायची हे सांगते मी तुम्हाला. तर अशा पद्धतीने या ज्या 3 स्टेप आहेत त्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर चौथी स्टेप म्हणजे ह्याची कटिंग कशी करायची. तर हा जो बाहेरचा आकार आहे तो अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे, आकार दिलेला आहे त्यावरतीच. तर बघू शकता हा जो बाहेरचा आकार आहे तो आपला कटिंग करून झालेला आहे. तर इथं जे 2 इंचाला मार्किंग केलेली आहे ना, तर हा जो आकार आहे हा आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे बघा. तर बघू शकता ही झालेली आहे आपली आंब्रेला बाही तयार, परफेक्ट अशी बघू शकता. राऊंड बघा ते सुंदर असं आलेला आहे, आपला तयार झालेला आहे. तर जास्त काही अवघड नाही, खूप सोपी आहे आणि अगदी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे अगदी सविस्तरपणे. जरी तुम्ही नवीन कोणी शिकत असाल आणि तुम्हाला जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ जर बघितला असेल तर तुमच्या सहजच लक्षात आलेला असेल की आंब्रेला बाही कशी तयार करायची. तर हा जो बाहेरचा शेप आहे याला पिको करायचा आहे आणि हा जो आतल्या साईडचा आकार आहे ना तर हा आपल्याला बाहीला जोडायचा असतो, म्हणजे शोल्डरला जोडायचा असतो. तर बघू शकता अशा पद्धतीने ही जी स्लीव्ज आहे ती कटिंग करून झालेली आहे. जरी तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्कीच विचारा, नक्कीच मी सांगेल. पद्धतीने कटिंग करून झालेली आहे. तर ब्लाऊजचं पीस घेऊयात आणि अस्तरची कटिंग केलेली आहे त्यावरती ठेवूयात ब्लाऊज पीसावरती आणि कटिंग करून घेऊयात. ओके, तर अशा पद्धतीने ब्लाऊजचे पीस घ्यायचा आहे आणि बंद साईडने जो पाठीमागचा भाग आहे तो ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने त्यावरती कटिंग करून घ्यायची आहे. ओके, तर पाठीमागच्या भागाची कटिंग करून झालेली आहे, बघू शकता. तर राहिलेला जो ब्लाऊज पीस आहे तो अशा पद्धतीने घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ठेवायचा आहे. जी अम्ब्रेला स्लीव्ज आहे ती अशा पद्धतीने ठेवायची आहे, अगदी व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानुसार कटिंग करून घ्यायची आहे. तर बघू शकता पुढचा भाग देखील कटिंग करून झालेला आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायचं आहे आणि त्यानुसार कटिंग करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने पिना लावून सेट करून घ्यायचं आहे आणि कैचीच्या साहाय्याने आकारानुसार त्यावरती कटिंगसुद्धा आपल्याला करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ही जी स्लीव्ज आहे ती कटिंग करून झालेली आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता 32 size princess cut ब्लाऊजची संपूर्ण कटिंग करून झालेली आहे आणि ही जी अम्ब्रेला बाही आहे याची सुद्धा कशी कटिंग करायची हे मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग कशी करायची आणि अम्ब्रेला स्लीवची कटिंग कशी करायची. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटूत अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर हा ब्लाऊज मला अर्जंट शिवून द्यायचा होता, कस्टमरचा होता. सो बघू शकता अम्ब्रेला जी बाही आहे ती तयार झालेली आहे आणि अशा पद्धतीने हा जो कटिंग केलेला ब्लाऊज आहे तो शिवून तयार झालेला आहे. ब्लाऊजची फिनिशिंग बघू शकता किती सुंदर अशी तयार झालेली आहे आणि शिवाय ही अम्ब्रेला फ्रिल जी आहे ती किती सुंदर अशी तयार झालेली आहे. तर नक्की लाईक शेअर करा.